हॅलो, हाय, नमस्कार. मी संध्या. स्वागत आहे तुमचं आज एक माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. खूप दिवसांनी ब्लॉग बनवला आहे, कारण का आता थोडंसं घरामध्ये हे चालू होतं, त्याच्यामुळं ब्लॉग काय बनवता आला नाही. खूप दिवस म्हणजे जवळजवळ 15-20 दिवस झाले मी ब्लॉग बनवलेला नाही आहे, त्याच्यामुळे आणि थोडी तब्येत पण बरी नव्हती. तर आज आहे संडे. तर संडेचं माझं रुटीन काय काय असतं सुट्टी असल्यावरती ते तुम्हाला मी दाखवणार आहे आज. तर आता माझी संडेला थोडं लेटच उठते, कारण का संडेला कसे सगळ्यांना सुट्टी असते, त्याच्यामुळं काय एकच दिवस भेटतो थोडासा जास्त वेळ झोपायला. तर आता सकाळचे वाजलेले आहेत, आता 9:30 वाजलेले आहेत. तर मी 9 वाजता उठलेले आहे, पण ब्लॉग बनवत नव्हते. अशी थोडंसं एक्सरसाइज वगैरे करतपर्यंत 9:30 इकडं तिकडे करतपर्यंत 9:30 झाले. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे आज संडे म्हणजे संडेला मी काय काय माझं रुटीन असतं किंवा संडेला मी काय काय करते ते तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वप्रथम सर्वांना शुभ सकाळ. तर पाहू शकता तुम्ही, आता मी तुम्हाला दाखवते मी काय काय करणार आहे. तर आज बनवायचं आहे, आज संडे आहे त्याच्यामुळे आमच्याकडं काय जास्त चिकन वगैरे खात नाही, त्याच्यामुळे मग काहीतरी असंच पौष्टिक म्हणजे असं घरातच बनवून खाते, बाहेरचं काय आणत नाही. तर आता इथं पाहू शकता चहा ठेवलेला आहे, चहा हे केलेला आहे, चहा बनत आहे. आणि तिकडं जे आहे पिण्यासाठी पाणी मी गरम करून ठेवलेलं आहे, कारण का मला पण पाणी सकाळचं प्यायला लागतंच, म्हणून मग छोटं पाणी, कारण आणि दिवसभरसुद्धा पाणी प्यायला लागतं, तर गरम पाणीच पितो आम्ही, कारण का थोडंसं पाण्यामध्ये सुद्धा कधी कधी प्रॉब्लेम असतो, मग त्याच्यामुळं आम्ही गरमच पाणी पितो, म्हणजे गरम करून थंड होऊन मग मटक्यामध्ये ओतत असते, फ्रीजचं वगैरे पाणी घेत नाही आम्ही. तर आता इथं चाय वगैरे पण झालेलं आहे. तर आता इथं मी ना इथं पाहू शकता, इथं मी आता आज संडे आहे त्याच्यामुळं केसांना थोडंसं, केसांनासुद्धा आपण जसं पौष्टिक खातो तसं केसांनासुद्धा पौष्टिक असं भेटलं पाहिजे. तर इथं पाहू शकता ॲलोवेरा, कढीपत्ता आणि मेथी दाणे मी रात्री भिजत घातले होते, तर त्याची मी पेस्ट बनवलेली आहे केसांना लावण्यासाठी, कारण का संडेलाच लावते मी, कारण का संडेलाच असा टाईम असतो लावण्यासाठी. कधी कधी प्रत्येक संडेला नाही लावत, पण महिन्यातून एकदा किंवा दोनदा तरी मी केसांना लावत असते. तर आता मी हे बनवून ठेवले. तर आता इथं मी नंतरला पाहू शकता हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून ठेवत असते, कारण का मला कधीसुद्धा कोणत्याही याला लागतो, मग ते प्रत्येक वेळेस बनवा आणि मग वापरा, त्याच्यापेक्षा मग मी 8 दिवसाचा असा ठेचा बनवून ठेवते फ्रीजमध्ये, तो राहतो. आलं, लसूण आणि हिरवी मिरची फक्त एवढंच, मीठ वगैरे वापरायचं नाही, म्हणजे जेणेकरून मीठ टाकलं तर चटणी म्हणजे तो ठेचा खराब होतो, म्हणून मग मी काय करते फक्त ते हे करून ठेवणार आहे. तर आज बनवणार आहे मुगाची थालीपीठं बनवणार. तर इथं पाहू शकता रात्री मी मूग जे आहे ते भिजत घातले होते, तर आता त्यांना पाण्यातून स्वच्छ पाण्यातून असे 4-5 पाण्याने धुवून घेतले, कारण का मुगाचं कसं भले घाण नसेल तरी पण म्हणजे वास वगैरे येतो पाण्यात असल्यावरती, मग 4-5 पाण्याने धुवून घेतलेलं आहे.
तर आता इथं मी पहिल्यांदा आता ठेचा वाटून घेणार आहे. नंतरला छान असा ब्रश वगैरे झाल्याच्या नंतरला पहिल्यांदा चहा पिऊन घेणार आहे, काहीतरी नाश्ता करणार आहे. मग त्याच्यानंतरला तुम्हाला मी दाखवते की अजून आहे. रात्री मी पाहू शकता दही लावलं होतं, तर आता हे वरचं पाणी आहे, ते पाणी आपल्याला काढायचं आहे. पण दही पहा किती छान असं घट्ट झालेलं आहे. तर आता संध्याकाळी मला ना कचोरी बनवायची आहे, तर त्याच्यासाठी मी दही हे केलेलं आहे. तर हे वरचं जे एक्स्ट्राचं पाणी असतं ते काढून टाकणार. पाहू शकता दहीसुद्धा आपलं घरच्या घरी छान, आणि घरचं दही कसं असतं आंबट होत नाही, त्याच्यामुळे मी घरचं दही बनवते. तर इथं मी रात्री दही बनवून ठेवलेलं आहे, कारण का आता मला थालीपीठ संग खायलासुद्धा मला इथं पाहू शकता चहासुद्धा आपला छान गरमागरम चाय झालेला आहे. तर आता इथं आपल्याला ही मिरची वाटून घेते मी. पाहू शकता इथं चहा घेतलाय, इथं टोस्ट आहे, जास्त नाही नाश्ता, 2-3 टोस्ट आणि चाय एवढंच लागतं. शकता मी इथं केसांना छान असं लावून घेतलेलं आहे. तर जरा आणि याच्यावरती थोडंसं हे लावून घेणार आहे, कपडा पिशवी कॅरी बॅग एक हे करणार, पाहू शकता. तर हे जे आहे ना आपल्या केसांना छान असं स्मूथ शायनी आणि केस जर कोणाचे गळत असेल किंवा डॅन्ड्रफ वगैरे होत असेल तर त्यांच्यासाठी खूप चांगलं आहे, कारण का याच्यामध्ये दुसरं काही नाही आहे केमिकल असं, फक्त ॲलोवेरा आहे आणि हे आहे मेथी आहे आणि कढीपत्ता आहे. तर हे तिन्ही वस्तू तुम्हाला माहिती आहे काय काम करतात, यांचं खूप सारं छान असं म्हणजे महत्त्व आहे. पाहू शकता तर लावून घेतलेलं आहे पूर्ण केसांना. जशी मेहंदी मी कधी कधी महिन्यातून एकदा मेहंदी पण लावते, कधी हे पण लावते, म्हणजे कसं सगळं पाहिजे केसांना, म्हणजे जेणेकरून आपले केस छान राहतात. आता हे आपल्याला एकदा 1-1.5 तास जरी ठेवलं तरी पण होऊन जातं छान, कारण स्काल्पला लावायचं आहे. स्काल्पला पहिलं लावून त्याच्यानंतरला आपल्याला केसांना पण पूर्ण मुळापासून लास्टपर्यंत लावून घ्यायचं आहे. तर पहिलं पाहू शकता तुम्ही तर माझ्या इथे ना हा जो आहे इथं पूर्ण टक्कल झाला होता, म्हणजे पूर्ण केस गेले होते हे माझे. तर पाहू शकता बेबी हेअर्स कसे मला आलेले आहेत हे. तर हे रोजबेरी वॉटर वापरते मी, हा तर त्याचा इफेक्ट आहे, पाहू शकता. म्हणजे पूर्ण माझा हा पाहू शकता तुम्हाला दिसत असेल इथपर्यंत पूर्ण असा टक्कल पूर्ण केस गेले होते माझे. तर पाहू शकता किती छान असे केस आलेले आहेत, खूप छान आहे ते. मी 2 ते 3 महिने झालेत वापरते, तर खूप मला छान रिझल्ट पण भेटला आहे. आणि हे असं सुद्धा मी आयुर्वेदिक वापरते, करते घरच्या घरी, त्याच्यामुळे त्याचा पण छान रिझल्ट आहे. आणि मी केस धुताना फक्त शॅम्पूनी केस नाही धुत, तर त्याच्यामध्ये मी कढीपत्ता, जवस आणि तांदूळ मेथी दाणे खूप सारं काही टाकून पाणी उकळते. पाणी उकळून झाल्यानंतर त्या पाणी गाळून घ्यायचं आणि त्या गाळलेल्या पाण्यामध्ये शॅम्पू कोणताही तुम्हाला जो आवडतो तो ॲड करायचा, जेणेकरून आपली आणि लिंबू हे सगळं असं ॲड करून मग तुम्ही केस धुत जा. केस तुमची गळणार पण नाही आणि छान पण होतात. आणि डॅन्ड्रफ वगैरे ज्याला होत असेल, ज्यांना डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम असेल त्यांना ते सुद्धा हे होणार नाही. तर पाहू शकता माझे केस. तर आता मी आता तोपर्यंत हे सुकतपर्यंत माझ्या घरातले दुसरे कामं करून घेते. चला भेटूया आता. तर आता पाहू शकता केसांना सकाळी जे लावलं होतं तुम्ही ते पाहू शकता. आता केसांना छान असं म्हणजे धुतले आणि छान असे हे पण केलेत. तर आता त्याच्यानंतर मग घरातली बाकीची सगळी कामं होती ती सुद्धा करून घेतल्यात. आणि पाहू शकता थालीपीठं पण बनवून झालेले आहे. तर आता तुम्ही इथं पाहू शकता मी केस वगैरे छान असे धुतलेले आहेत. तर हे जे लावलेले आहे ना ते लवकर, कारण का मेथी जी असते ना ते चिकट असते, ॲलोवेरा जेलसुद्धा चिकट असतो, ते लवकर केसातून निघत नाही जोपर्यंत चांगली केस सुकत नाही तोपर्यंत. पण केस खूप छान स्मूथ आणि शायनी होता, पाहू शकता, काळे पण होतात आणि चमक येते आणि मजबूत पण होतात केस. तर पाहू शकता तुम्ही किती छान दिसतात आता केस. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही ट्रिक? इथं दही आहे, इथं थोडासा राईससुद्धा आहे आणि तिकडं हे आहे नूडल्स आहे, त्या शेजवान चटणी आणि इथं आहे थालीपीठं. तर असं आहे माझं संडे रुटीन. आता कपडे वगैरे सगळे झालेले आहे, आता आम्ही जेवत आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि रुटीन माझं कसं वाटलं ते पण मला नक्की कमेंट करत सांगा. तर चला व्हिडिओ इथंच एंड करते. Bye bye.